सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आता सकाळचे सात वाजलेले आहेत आणि बाकीची कामं म्हणजे देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता हळदीचं लेपन केलं उंबऱ्याला आणि त्यानंतर रांगोळी काढली आहे आणि हे आता हे रांगोळीचे छापच उमटवलेले आहेत म्हणजे. आणि त्यानंतर मग माझा चहा घ्यायचा राहिला होता, तो आता चहा घेऊन झाला की लगेच स्वयंपाकाला लागायचं आहे. आणि रात्रीच मी कढी बनवण्यासाठी दही लावलं होतं आणि गूळ घालून गूळ आणि शेंगदाणे एकत्र करून मग शेंगदाण्याचा कुटही बनवून ठेवला होता. त्याच्यामुळं मी आता ही कढी बनवून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याची गोड चपाती केलेली आहे आणि आता ह्यांना जेवायला वाढायला लागली आहे. कढी बनवण्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता, कोथिंबीर यांची पेस्ट बनवली आणि कोथिंबीरही वरून टाकलेली आहे. आणि त्यानंतर कच्चा शेंगदाण्याचा मोठा कूट आहे ना तो थोडासा टाकलेला आहे आणि त्यामुळं कढी घट्ट होते. आणि बाकीची सगळी कामं आवरल्यानंतर आता मी चकली बनवायला लागली आहे. म्हणजे दुपारची सगळी कामं आवरली आणि आता मी चकली बनवायला लागली आहे. आणि चकलीसाठी मी भाजणी आधीच बनवून ठेवली होती. त्याच्यामध्ये मी तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ हे धुवून घेतलेलं आणि त्यानंतर मग सुकवून घेतलं आणि मग चांगल्या छोट्या गॅसवरती चांगलं भाजून घेतलं आणि त्याची गिरणीवरती दळून घेतलं, म्हणजे घरचीच गिरणी आहे त्याच्यावरती दळून घेतलं. आणि आता हे सगळं पीठ मी घेतलेले काढून आणि पीठ मळण्यासाठी मी इथं आता पातेल्यात पाणी उकळायला ठेवलेले आहे. आता इथे या पाण्याला उकळी आली आहे आणि ह्या उकळीमध्ये ना मी दोन चमचे तीळ टाकायला लागली आहे. त्यानंतर दीड चमचा मी हा ओवा घेतलेला आहे तो ह्या उकळीमध्ये टाकायला लागली आहे. आणि मी हे लाल तिखट घेतलेले आहे दीड चमचा. प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या चवीनुसार किती तिखट लागते त्यानुसार तिखट टाकायचं. आणि मी हा मोठा चमचा भरून तेल टाकायला लागली आहे. तेलामुळे चकली ना आतून पोकळ होती, त्याच्यामुळे मी हा मोठा चमचा भरून तेल टाकायला लागली आहे. आणि ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर मग ते पिठामध्ये टाकायचं आणि आता वरून मी मीठ टाकायला लागली आहे चवीनुसार. आणि त्यानंतर मग हे उकळलेलं पाणी थोडं थोडं करून ह्या पिठामध्ये टाकायचं आणि पाणी बघत बघत टाकायचं, म्हणजे पिठामध्ये किती घेतं आहे त्यानुसार पाणी टाकायचं आणि उकळलेलंच पाणी टाकायचं. म्हणजे मी तर पिठामध्ये उकळलेलंच पाणी टाकत असते, मी काय थंड पाणी वापरत नाही चकलीच्या भाजणीच्या पिठासाठी पीठ भिजवताना. आणि हे उकळलेलं पाणी टाकलं ना की कमी पडलंच पाणी तर मग अजून पाणी उकळून घ्यायचं आणि मग ते टाकायचं. चकलीची भाजणी बनवण्यासाठी आपण जे तांदूळ वापरतो ते जितकं जुनं असेल तितकी भाजणी छान होते आणि रेशनच्या तांदळाने सुद्धा भाजणी छान होते. मी ही माझी चकलीची भाजणी बनवण्यासाठी ना रेशनचंच तांदूळ वापरलेले आहेत आणि माझी चकलीची भाजणी छान होते.
आणि मुलांनाही चकली भरपूर आवडते. आणि आता ही माझी भाजणी छान झालेली आहे. आणि मी हे बघा बघत बघतच पाणी टाकलेले आणि किती पाणी बसतंय त्यानुसार पाणी टाकलेले. आणि मला असं वाटतंय की मला पाणी कमी पडतंय, त्याच्यामुळे मी आता एक ग्लासभर पाणी अजून उकळून घेते आणि ह्या भाजणीमध्ये टाकते. माझा थोडासा हात दुखतोय, त्याच्यामुळे मी थोडासा सैलसरच गोळा मळून घेतलेला आहे. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही घट्ट मळू शकता आणि घट्ट जितका गोळा असेल तितके काटे छान येतात चकलीचे. आणि ह्या शेवग्यापेक्षा ना स्टीलचा जर शेवगा वापरला ना, माझ्याकडे पितळेचा शेवगा आहे पण स्टीलच्या शेवग्याने अजून काटे छान येतात आणि खूप छान दिसते चकली. पण माझ्याकडे हा साधा शेवगा आहे आणि मी आता ह्या शेवग्याला आतून तेल लावलेले. तेल लावल्यामुळे ना चिटकत नाही आणि पटकन निघतं, काही पीठ राहत नाही शेवग्याला, त्याच्यामुळं आतून आणि बाहेरून दोन्ही साईडने शेवग्याला मी तेल लावलेले आणि इथं ताटालाही तेल लावून घेतलेले. आणि एक छोटासा आता गोळा बनवून घेतलेला आहे आणि मी आता चकली बनवायला लागली आहे. आधी थोड्याशा चकल्या बनवून घेते आणि त्यानंतर मग तेवढ्याच मग तळून घेते. आणि चकली तळायला वेळ लागत असतो. चकली डायरेक्ट तेलात पिळली तर आकार बदलण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं आता ह्या ताटात पिळून घेते पहिल्यांदा चकल्या. आणि सात आठ चकल्या झाल्यानंतर मग तेवढ्याच तळून घेते आणि इकडं पिळणं आणि तळणं दोन्ही चालू राहील एक सा एक साथ, त्याच्यामुळं आता हे ताटातच पिळून घेते. ताटामध्ये मी ह्या थोड्याशा चकल्या पिळून घेतलेल्या आहेत आणि इकडं तेलही गरम करायला ठेवलेले. चकलीसाठी जास्त कडक तेल लागत नाही, जास्त कडक तेलामुळे ना वरचा भाग तळला जातो आणि आतून चकली कच्ची राहते. चकलीसाठी मीडियम तेल लागतं, म्हणजे मीडियम गॅसवर तापलेलं तेल आणि मीडियमच गॅस लागतो, म्हणजे चकली एकसारखी तळली जाते आणि आतूनही पोकळ राहते. त्यासाठी मी हे तेल तापले का नाही ते आधी बघितलं आणि तेल तापलेलं आहे, त्याच्यामुळं मी आता चकली टाकायला लागली आहे. आणि चकली तळ तळणंही चालू राहील आणि मीडियम गॅसवरती, आणि इकडं चकली करणंही चालू राहील आणि चकली तळायलाही वेळ लागतो. जास्त मोठा गॅस नसल्यामुळे ना चकली तळायला वेळ लागत असतो, त्याच्यामुळं म्हटलं दोन्ही कामं चालू राहतील, त्याच्यामुळं मी इकडं चकली तळायला टाकलेली आहे आणि आता इकडं चकली पिळून घेते. चकलीला जर भरपूर काटे हवे असतील तर थोडंसं घट्ट पीठ मळायचं. घट्ट पिठामुळे ना चकलीला काटे छान पडतात आणि थोडंसं पातळ पिठामुळे काटे पडत नाहीत. मी माझा हात दुखत असल्यामुळे ना मी थोडंसं पीठ पातळच केलेलं आहे. आणि स्टीलचा शेवगा जर वापरला ना फिरवायचा तर त्यांनी छान काटे पडतात. ह्या पितळेच्या शेवग्याने एवढे छान काटे पडत नाहीत. माझा शेवगा खराब झालेला आहे स्टीलचा आणि त्यामुळे माझ्याकडे हा पितळेचा शेवगा आहे, त्याच्यामुळे मी आता ह्या पितळेच्या शेवग्याने चकली बनवायला लागली आहे आणि ह्याचे जास्त काही काटे पडत नाहीत. आणि आता उरलेली सगळी चकली बनवून घेते. मुलाला चकली अतिशय आवडते आणि त्याला भेटायला जायचं आहे, त्याला देण्यासाठी मी चकली बनवलेली आहे. काटे कमी पडले आहेत पण चकली अतिशय खुसखुशीत झालेली आहे.